मला सांगा म्हणजे त्यांची काय इच्छा आहे की आम्ही रस्त्यावर यावं आम्ही आतंक फैलवावा अशी त्यांची इच्छा आहे का बघा आमची तशी इच्छा नाहीये आमची इच्छा एवढीच आहे की मतदार याद्या रेक्टिफाय झाल्या पाहिजे त्या ठिकाणी व्यवस्थित लोकशाहीचा अधिकार आम्हाला जो संविधानाने दिलेला आहे तो आम्ही बजावू शकलो पाहिजे आणि जसं तुम्ही मतदान देता ते मतदान खऱ्या अर्थानं जिथं दिलं तिथं जात आहे का हे पण आमच्या लक्षात आलं पाहिजे हाही आमचा लोकशाहीचा अधिकार आहे हा अधिकार आता हे लोक हिरावून घेतात ईव्हीएमच्या मार्फत आ, वोटिंग होत आहे आणि व्ही पण आता राहणार नाही असाही विषय आमच्या कानावर आलेला आहे जर व्ही व्ही राहणार नाही एक तर व्ही व्ही चोरी असा असणार कारण ते आम्हाला आम्ही ज्यांना मतदान दिलं ते आम्हाला काउंटिंगचा अधिकार ते आम्हाला देत नाही आहे व्ही पण चोरी होते आणि आता व्ही पण नाही आत्ता ज्या त्यांनी अंतिम याद्या ग्रामीण भागातल्या दिलेल्या आहेत त्याच्यावर तर फोटो पण नाही आहे मग सुरू काय आहे ही गपलत आहे या लोकांना चोऱ्याच करता येतात आणि हे डक्यातच आहे हे वोट चोरी करूनच त्या ठिकाणी सत्तेत येतात जनता एवढी काय मूर्ख नाही जनता इथून पुढे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा